आज आपण मेथीची एक वेगळ्या प्रकारे भाजी बनवणार आहोत. ती आहे मेथीची बेसन घालून केलेली म्हणजेच पीठ पेरून केलेली भाजी. याला काही जण मेथीचा zunka असंही म्हणतात. खूप मस्त लागते. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मेथीची एक वेगळ्या प्रकारे भाजी बनवणार आहोत. ती म्हणजे पीठ पेरून केलेली भाजी म्हणजेच बेसन घालून केलेली भाजी. काही जण याला मेथीचा zunka असंही म्हणतात. खरंच ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त लागते. पण त्यासाठी आपली रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
थंबनेलवरून तर कळलंच आहे आपण काय बनवतोय. तर आज आपण मस्त मेथीची अशी पीठ पेरून भाजी बनवतोय. खूप मस्त लागते, खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर यासाठी इथे मी एक छोटी मेथीची जुडी स्वच्छ धुवून चांगली घेतली होती, त्याची पानं काढून घेतली, व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेत. तर आता आपण ही जी मेथी आहे धुतलेली ही चिरून घेऊया. आपली इथे मेथी चिरून झालेली आहे. आपण मेथीची पीठ पेरलेली भाजी तयार करायला घेऊया. तर आपली कढई चांगली तापलेली आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 टेबलस्पून तेल. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून जिरं, 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट, हाफ टीस्पून हिंग. आता आपल्याला यामध्ये ही जी चिरलेली मेथी आहे ही घालायची आहे. आपण मेथी छान परतवून घेऊया. खरंच ही भाजी मस्त लागते, थोडीशी वेगळी भाजी आहे, नक्की ट्राय करून बघा. किंवा कोणी जर करत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही सुद्धा ही भाजी बनवली आहे का किंवा बनवता का.
काही जण याला मेथीचा zunka असंही बोलतात.
आपल्या इथे परतवून झालेली आहे मेथी. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1 टीस्पून साखर. इथे मी साखर चव बॅलन्स होण्यासाठी घातले, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरीही चालेल. काही जणांना साखर आवडत नाही तर नाही घातलं तरी चालेल. चवीनुसार मीठ परतून घेऊया. आपलं परतवून झालेलं आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे. एक छान 5 मिनिट आपण मेथी शिजवून घेऊया. आपण ही वाफेवरच शिजवायचे. तर आपली 5 मिनिटं झालीत, आपण झाकण काढूया. आपली मेथी सुद्धा इथे चांगली शिजलेली आहे. मेथी व्यवस्थित शिजवून घ्यायचे. आता आपल्याला यामध्ये घालायचे साधारणतः 1 कप बेसन. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आपलं बेसन व्यवस्थित मिक्स करून झालंय.
आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 2 मिनिटं चांगली वाफ काढून घ्यायची, म्हणजे बेसन सुद्धा आपलं चांगलं शिजेल. आपली 2 मिनिटं झालेत, आपण आता झाकण काढूया. हे बघा, आपलं इथे बेसन सुद्धा व्यवस्थित शिजलंय. तर आपली इथे मेथीचीपीठपेरूनकेलेलीभाजी तयार झाली, खूप मस्त लागते, खरंच नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. आपली इथे मेथीची पीठ पेरून केलेली म्हणजेच बेसन घालून केलेली भाजी तयार झालेली आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.